हे आले युट्यूबवाले आले.
किती मागताय जोडी?
हे दादा ते मागताय 46ला.
46,000ला. तुम्ही किती सांगितले मग सेठ?
मी 71 सांगितलं, 71 सगळं सोडून दिलं.
तुम्ही 71 सांगितले, म्हणजे भरपूर अंतर आहे तुमच्यामध्ये.
फक्त 71 वरून आता 61 वर आलेलो आहे, 61 वर आलेलो आहे.
61 वर आलेले आहेत आपण.
बाबा इकडे वा तुम्ही.
जोडी पण मस्त आहे ना सेठ?
जोडी चांगली.
जोडी चार चार जाती ते काय डंगरे नाही आहे काय त्याला बा होता माल आहे.
जोडी चांगली, चार चार जाती. बरोबर बरोबर आहे,
त्यांना म्हणलं तुम्ही योग्य बोला, कुठं फिरून काही उपयोग नाही, मालाचा मोलच होईल.
बरोबर,
तुम्ही योग्य रेटमध्ये मागा, लगेच थाप मारतो म्हणलं.
100%. दादा कुठले आपण?
आम्ही चोंडी जळगावचे, कैनाथ मधुकर रायते.
नाव काय आपल्याला? बरोबर. किती मागणी केली आपण?
आम्ही मागितले 46,000.
46,000ला. तुम्ही 60-61 हजार सांगतायत.
46,000.
मी शेवट 61,000 रुपये सांगितले.
बरोबर.
मग आता त्यांच्या हिशोबाने त्यांना म्हणलं काहीतरी बोला, 50 बोलू नका तुम्ही घ्यायचं असेल तर म्हणलं.
50च्या वरती बोला वाचव.
मी 50 बोलेल नाही, त्यांनी बोलेल नाही, मी बी म्हणलं 50 तुम्ही बोलू नका,
तसे वासरा नाही ना 50 बोलायला,
बरोबर.
बरोबर.
50ला वासरं देत नाही, मला बी 61 देऊ नका, योग्य रेटमध्ये असं थाप मारतो.
बरोबर. योग्य योग्य मागून घ्या, होऊन जाईल व्यवहार.
हा ते हिशोब चाललेला आहे.
चार चार जाती.
चार चार दाते मित्रांनो.
कुठे गेले ना काही अडचण नाही.
घ्या ना पुढे, घ्या ना जरा जोडी दादा.
जोड पुढे घ्या,
जे काही जोडी विडी पहा मित्रांनो, जोडी चांगली आहे.
जोड चांगली.
बाजूवर बाजूवर
बबलू शेठ यांची दावण आहे मित्रांनो, शब्बीर शेठ यांची.
9 आहे, 10 वर्षाचा धडा आहे दादा.
बोला मग पटापट.
नाही नाही एवढा फरक नाही होणार.
राम राम.
तुम्ही बोला योग्य, मी लगेच युट्यूबवर लगेच थाप मारतो लगेच. ठीक आहे.
आता मी बी काय योग्य सांगितले ते ना हो.
नाही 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 तुम्ही 50 तरी म्हणले, 50ला बैला नाही
46. आता तुमची आटी समजून गेली तुम्हाला केवढ्याला द्यायचे बैल.
गाई गाई तुम्ही 50 म्हणले ना, 50ला नाही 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 मी 61 सांगितले तुम्हाला.
तुमचं समजलं आम्हाला कसे द्यायचे बैल. बरं सांगू एक शब्द.
बोला बोला. चालू आहे का बाबा?
हा
बोला ना. हा चालू आहे.
या 47,000 रुपये त्याला मारा थाप.
अरे मी काय बोललो तुला, गेलो आला का तू जर काय काय 50 म्हणला तर 50ला नाही आहे, माहिती आहे ना, मग बोलून घे.
मला माहिती आहे बैल तुम्ही कसे, तुम्ही बैल कसे देणार मला माहिती आहे. हा सांगितलं तुम्हाला, पहा तुम्ही काय करायचं आता.
नाही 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 असं नाही, एवढा फरक नाही होत, एवढा फरक. तब्येतवाले घ्या, हा द्या तब्येतवाले घ्या. बोला
घ्या करून थोडंफार इकडे
करा व्यवस्थित.
बोला चला पटापटा बोला दादा.
आता किती बोलायचं सांगा.
बोला बोला फक्त बोला, किती बोलले नका बोला, बोला फक्त.
बोला, तुमची अपेक्षा तिथपर्यंत माया काका.
हा
हा
शेवटचा शब्द सांगू?
61.
हा सांगा.
हा
हा बोला.
या 48,000 रुपये चला.
अरे मी काय म्हणतो, तू 50 काय काय करू नको, तू 50 वर येशील मला समजा, तू काय बोलशील, 50ला देत नाही वासर.
48 ला 51 50 ला नाही दादा, हे वासरू नाही भेटणार.
50वर शेंडी पोडा.
हा तिथंच होणार आहे, पंपमला देवावर होणार आहे.
हा
हा पंपमला देवावर होणार आहे.
बरोबर.
एवढ्याला नाही होणार आहे,
हा
वासरू बी एक सारखे दोघं.
एक सारखे ना, एक नंबर आहे ना एकदम.
हा
जोडी पण मस्त आहे.
हा 55ला देवावर होईल, जास्त काही जास्त
हा
व्यवहार तेवढाच होईल.
घ्यायचं नाही,
मला माहिती कुठं फुटणार आहे तुमची.
55चा.
55.
बरं आता एवढं केल्यापेक्षा 55लाच घ्या ना, ताप मारून मोडा ना केलं, जाऊ द्या ना.
55ला व्यवहार होईल.
का
बरं ठीक आहे, बोलू दे बोलू.
हा
अहो घेणार देणार तर जमत काहीतरी मधला माणूस बोलला पाहिजे व्यवहार करतो.
बोलू द्या, बोलू द्या माऊली.
तुम्ही बोला बोला.
दादा लग्न लावायला आहे ना बामणच लागतो.
त्यांच्या
बामण लागतो हे विचार.
हा नवरीचा म्हातारा बी काही करणार नाही, नवरदेवाचा म्हातारा बी काही करणार नाही तिथं.
आपण बळजबरी बोलू नका त्यांना.
बरोबर आहे,
बामण शिवाय लग्न लागणारच नाही.
हा बामणशिवाय लग्न लागत नाही,
तेव्हा ते पाहिलं थोडं
खरी बात आहे.
बामणच लागतो.
ते देतो लगेच.
बळजबरी बोल नका त्यांना, बळजबरी.
आता
प्रत्येकाची आशा तेवढीच आहे तुमची, मग आता
हा
त्यांना पण वाटतं कमी
नुसतं मुकच राहत.
हा आम्हाला भेटायला पाहिजे, लाख रुपये यायला
मध्ये भेटायला पाहिजे, यांना पण वाटतं 2-4 हजार जास्त
हा
पाहिजे, असा विषय
बरोबर,
भेटायला पाहिजे,
ना.
खरी बात आहे.
हा आणि जुपणीचा माल आहे
सर्वांची अपेक्षा राहते.
हा
क्लिअर एकदम.
एका
नाही अपेक्षा
हा
नंबर आहे जोडी.
प्रत्येकाचीच राहते.
आखून घ्यायचे मग पैसे द्यायला लागले तरी काही अडचण नाही, पैशाचं काम नाही आपल्याकडं.
चला व्यवस्थित व्यवस्थित करून टाका व्यवहार.
दुसरी काही अडचण येणार नाही, बोलून झालं ना.
या तुम्ही बी मागून घ्या, तुम्ही बी
49.
अरे मी काय म्हणतो दादा, तू काय मी घाई घाई 50 जरी केला, 50ला नाही आहे, मला बी एक देऊ नको, पण तुला समजतं ना?
49. हा, समजतं मला.
हा, मग इथं बैल घ्यावं लागतील. तुला मारू का ताप? मारू का ताप?
बरं, मारायची 50ला थाप.
मी काय म्हणतो, मारू का ताप?
वा, मारा 50ला थाप, मारा वा.
मारू का?
मारा.
बोला बोला फक्त.
नाही शेठ, आता याच्यावर एक रुपया बी येणार नाही.
नाही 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 नाही, मग ही नोट घ्या आणि प्रेमाने जा.
मारा 50ला थाप, मारा.
ही नोट घ्या, प्रेमाने जा. ही नोट तुम्ही
द्या हो, लांबून आले शेतकरी आहेत,
मारा.
मागून घ्या. नाही नाही, आले बरोबर आहे त्यांचं म्हणणं, पण मी काय बोललो?
ते लांबून आलेले आहेत. बरोबर, शेतकरी लोक आहेत, शेतकरी लोक लांबून आले, त्यांनाही भाडं थोडे.
माझं असं काम आहे, ऐकून घ्या.
आमच्या त्याच्यामुळे त्यांना 55ला
नाही,
हा हा
सांगितले, जुडजूड राहिला तर 65ला बैल देत नाही मग.
माझं असं काम आहे, इथं किती जण आहे? इथं किती जण आहे?
चला, एक शब्द बोल द्या, विषय खतम करा.
इथं किती जण आहे?
करा शेठ, एक शब्द बोलून द्या,
व्यवहार तुमचा आणि आमचा आहे.
वर काही बोलता येतं का तुम्हाला?
एक शब्द बोलूया, एक शब्द बोला.
दादा, शेवट.
हे 51,000 ले महाराज, चल शेवट, चल द्या, राहून बेगर द्या.
नाही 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 नाही
हो शेठ, महाराज, शेतकरी लोक त्या द्या, शेतकरी माणसं दादा द्या, एवढं लांबून आले आहेत.
नाही दादा, नाही औषध नाही, नाही औषध नाही, नाही औषध नाही.
द्या मारा.
हो दादा, दादा
51 देत नाही, 51 देत नाही. इकडे पुढे या ना, पुढे या ना.
पुढे या अण्णा, पुढे या, तुम्ही पुढे या.
त्यांना कशाला बोलावताय तुम्ही?
हे मालक आहे.
हे यांना मला काय घ्यायचे बाबा?
कोणी घ्या हो, कोणी घ्या, 55,000 रुपये देऊ वाटतं तुम्हाला.
हा, कोणी घ्या. हॅलो, इकडे चाळीसगावला.
किती देते?
50 बोलले ते.
त्याचे ऐकले 50,
तो बोला 50.
50 ऐकू द्या, 50 सोडून 45 म्हणले तरी काय अडचण नाही बाबा.
ऐकले ते 50. आता ते युट्यूबवाले काय बोलले?
नवीन
51 त्यांनी केले.
राहुल फिगर मार द्या, विषय कर द्या. शेतकरी लोक त्यातले भाडं एवढं लांबून आपलं नाव वर येतच ना, त्या दिदेवानं जोडी असले नाही हो शेठ, आई चुकी नाही हो तुम्हाला.
ताप मारू का?
50ची मारा.
51ची ताप मारू का?
51
4000 शब्द जायले, मारू का? 51ची ताप मारू का?
मारे हो मारे, दे दे मार दे.
ताप मारू का? ताप मारू का? सांगा फक्त.
51 51.
नोट घ्या जाता.
नोट घ्या मग तुमची. दादा आभार आहे तुम्ही आमच्याकडे आल्यानंतर, काय अडचण नाही.
हो एक
धन्यवाद धन्यवाद.
हा त्याचा मान ठेवून घ्या.
एवढं मोडू नका, मोडू व्यवहार मोडू नका.
ए, जाऊ दे बस.
द्या हो, मारा दादा मारा, 51,000 रुपया.
61,000 दादा, फक्त 51,000ला बैल दिलेले, 61ची ताप मारेले.
61,000 ती थाप 51,000ला दिले गेले.
हा, 51ला बैल दिले.
दादा, नाव सांगा ना आपलं, या इकडे इकडे दादा या.
हो, नाव सांगा. या इकडं, या इकडे चला.
मित्रांनो व्यवहार या या दादा, या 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 या, शेतकरी लोक तुम्ही.
बाबा युट्यूबला दिसणार तू संध्याकाळी.
या बाबा इकडं, दादा या इकडं.
दादा, नाव काय आपल्याला?
साहेबराव रामदास मोरे,
साहेबराव रामदास मोरे. राहणार कुठले आपण?
जळगाव.
जळगावचे आहेत आपण. तर कसा केला व्यवहार? 51,000ला व्यवहार केलेला आहे आपण.
51ला.
गॅरंटी काय दिली मग यांना?
हो, गॅरंटी काहीच नाही, गाडी वखत
गाडी वकराची फक्त.
गाडी वकरची गॅरंटी दिली.
रोख पैसे रोख.
व्यवहार चांगला झालेला आहे यांचा आला. बरोबर. दाताला हे चार चार दात होते का?
बाकी नेहमी तर द्यायचे रे काय.
हो, निम्मी द्या इथं.
बाकी निम्मे पैसे देणार तुम्ही आता, बाकी घरी जाऊन पैसे देणार आहेत. बरोबर.
हा. वासरांना घोड्याचं, आम्ही घोड्याचं.
लागायला लागला आता, आवरा लवकर.
तुम्हाला क्वालिटी कशी वाटली?
तुमच्याकडेच राहू द्या. हा, व्यक्ती दादा इकडे या.
हा बोला.
इकडे या एक मिनिट, त्यांची सल्ला घेतो मी.
साहेबान सेट पाच दो नोट.
अरे मी खाऊन गेलो असं समजा, तेवढे बैल शेठ इकडे या. तुम्ही घ्या बैल, त्यांना मनपासून द्यायचे, टिंगल करू नका, ते नावावर गेले आपल्या.
आपल्या नावावर आल्यावर वापस नाही ना औषध.
नाही. अजिबात नाही.
1,01,000 सांगितलेले.
1,01,000 मागू द्या.
किती?
1,01,000.
हा, आणि त्यांचं म्हणणं 71 आणि माझं म्हणणं 1,01,000.
71,000. बरोबर.
अजून कमीत कमी 30,000चा फरक आहे.
30,000चा फरक.
किती?
30,000चा.
हा, आणि 75-76 ला आपल्याला पडलेले गोरे.
पडलेले आहेत.
सगळं पाहून घ्या हो, हे पहा.
बरोबर.
भवरे नाही आहे, पहा इथं एक आहे, इथं एक आहे. भवरे नाही आहे दादा, कुठंच बट्टा सापडणार नाही ना दादा.
कुठंच बट्टा सापडणार नाही किती बी सांगा.
आपण बी ढूंढून चालू आलो ना.
फक्त दोघं जण मिळून मान द्या फक्त शब्दाला, काहीच बोलू नका.
एवढं अपमान झाला नको पाहिजे.
ते काका ते कुठे गेले?
या इकडे या.
या इकडे या, तुम्ही इकडे या हो, असं लांब लांब पळून नाही ना यावर होत.
या.
हात द्या. उजवा कोणता आहे तुमचा? तेव्हा सगळे
कॅमेरा दाखवू राहिले, कॅमेराने दाखला पाहिजे.
असं तिकडं पा सगळे मिळून, फक्त हो म्हणायचा.
सगळी पब्लिक तुम्हाला पाहू राहिली.
यस, फक्त यसच. नाही शेठ, तुम्ही बी डायरेक्ट ताप मारायचं. मी म्हणलो तिथं बैल घ्यावे लागतील तुम्हाला.
लाखाला लाखाला लाखाला.
हा,
मी नाही लाखाला 80ला बी घेत नाही हो, 80च म्हणू नका तुम्ही.
काय नाही, अपमान नको व्हायला पाहिजे फक्त.
मी काय म्हणतो, फक्त आत्मांपेक्षा मरण मर मग.
हा, अपमान व्हायला नको.
हा मी हा
तुमचा मान राखतो, सांगा तुम्ही आता बरोबर.
चला.
ठेव रे तुझा बी हात आणि इकडं.
आता भाऊजी मान.
बोलू का?
हा हा,
बोलू का? हे 75,000ला बैल टोकून द्या.
ठोका आता, आता फक्त ठोकायचे, अपमान नाही व्हायला पाहिजे.
नफा नाही घ्यायचा त्यांच्याकडून, मुद्दा सुद्धा बैल द्यायचे, काहीच बोलायचं नाही.
काय म्हणतो?
द्या, द्या, द्या. काहीच केले नाही, दिले.
75,000 केले दादा, 75.
काहीच म्हणायचं नाही, फक्त
75,000 ते नाही म्हणता,
नाही म्हणणार नाही, फक्त शिवा तुम्ही.
80 ला बी नाही म्हणता ते.
ते नाही म्हणले तर मी भरून दिल ते, मी वाढवेले पैसे, तुम्ही टोकून द्या बैल आता.
असं त्याच्यावर नाही
हा ठोका ठोका मन मोकळं.
नाही.
बरं, 85 ला
76ला बी घेत नाही, 75,000ला ताप
काहीच म्हणायचं नाही.
मारा.
मारून बैल.
85,000. या इकडे.